त्यावेळेला आपल्यासोबत कुणी कुणी कशी कशी करता केली हे माहिती आहे तरी आम्ही शांत आहोत तरी आमच्यात कसेच आहे आमचा नेता शांत सैमी स्वभावाचा आहे आज नाही तर उद्या बदल होईल आणि कालांतरानं आज दोन हजार चोवीस ची निवडणूक उभी झाली आणि याच महायुतीच्या घटक पक्षा सोबत महायुतीसोबत अनेक पक्ष आले मराठ्या पक्षाने पक्षा ज्याही प्रवेश केला महाराष्ट्रात सत्ता समीकरणं बदलली मारणामध्ये माहितीची पुन्हा सत्ता आली आणि फडणवीस साहेब आणि मोदी साहेबांचं स्वप्न पूर्ण झालं पण आज दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मात्र ह्या सगळ्या कष्ट करणाऱ्या चळवळींना विसर पडलेला आहे आणि त्यातून बाहेर पडला मला वाटतं आणि म्हणून आज आपण प्रेम आहे आणि एवढे एवढं चापले नाही तर त्यांनी सातारच्या गादीचा चापाला कारण ज्यांच्या जीवावर ज्यांच्या नावावर ही सत्ता उभी राहते ज्यांच्या नावानं सत्ता परिवर्तन होतो प्रोत्साहित होतो उत्साही होतो आणि परिवर्तन घडतो अशा छत्रपती शिवरायांच्या गादीचाही अवमान करावा रामदास आंबोलांचाही अवमान करावा ही गोष्ट खेदजनक आहे त्यामुळं आता नेमकं काय करायचं या भूमीशी सगळेजण आम्ही बघायला एकत्र आलेलो आहोत छत्रपती शिवरायांच्या गाजेला अवमानचा घ्यायचा म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये माग हटायचं नाही उभं राहायचं ताकदीने सामोरे जायचं आणि त्यांना आव्हान आज या शेवटच्या सांगा करतोय की तुम्ही छत्रपती शिवरायांच्या गादीचा सन्मान करावा आणि रामदासजी आपलं युतीची माहिती केली त्या नेत्याचा सन्मान करावा आणि महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये सन्मान नावा अजूनही वेळ गेलेली नाही तर पहिल्या आधीच छत्रपतीचं नाव यायला पाहिजे आधीच रामदास आठवलेचं नाव यायला पाहिजे पण या दोघांनाही बाहेर पाहिजे हा पहिला अपमान झाला तरी अजून आम्ही आव्हान करतोय की अजून तरी आपल्यामध्ये सुधारणा करा आणि जर सुधारणा केली नाही तर सत्ता कशी बदलायची याची गणितरीक्षा करून आहे सगळ्यांना जे एवढे खासदार जे आज जाऊन संसदेत बसलेले आहे जे आमदार आहेत ते जाऊन बसलेले आहे सगळ्यांना जर आकडेवारी आपण काढली तर एकट्या दलित चळवळीने किती खासदार त्याला घरी पाठवले हे तुम्हाला सगळ्यांना माहितीये येणारा खासदार असा काय चे लाख दोन लाखाच्या लिड नेत नाही ठराविक चार खासदार येतात पण रायगडचं उदाहरण घेतलं तर अठराशे मतांनी सीट लागलेली प्रत्येक मतदारसंघामध्ये आमची किमान एक लाखमत आहेत ती रामदासी आठवले साहेबांना मांडणारी आहे इतर आमच्याकडे अनेक मुवमेंट आहेत पण आठवड्या साहेबांना पाहणारा एक वर्ग आहे पूर्व प्रत्येक मतदारसंघामध्ये तो लाखाच्या हिशोबात आहे जर हा मतदार वर्ग नाराज झाला हा तुमच्या बाजूला गेला तो आपल्या चारशो पार गणित कसं पूर्ण होणार आहे मग हे जर गणित पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला अटल साहेबांना छत्रपतीच्या गाडीचा आवाज चालणार नाही त्याचा सन्मान करावा लागेल तो, तो सन्मान के। केला तर प्रत्येक मतदारसंघामध्ये लाखाच्या घरात असलेली आमची मतं ही सोबत एक लाख मत प्रत्येक त्याच्या हो विभागातला विरोध पक्षाचा ठरवलेला आहे तर नाही सन्मान झाला तर मात्र आम्ही सोबळा ही उभे ठेवला आणि अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागावर जागेवर आमचे उमेदवार उभे राहणार अशी चर्चा आमच्या नेते माननीय राजाभोस यांच्या सोबत झालेली